विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 7 ऑक्टोबरपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. तसेच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहेत, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, आंध्र प्रदेशातील गुंटूर येथे झालेल्या 62व्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेत 7 विजय आणि 4 अनिर्णित राहून कोणी विजय मिळवला? तर तो मिळवला आहे पी इनियान याने. इनियानने 7 विजय आणि 4 बरोबरी साधली आणि 8.5 गुणांसह अव्वल स्थान पटकावले. बुचहोल्सच्या चांगल्या स्कोअरच्या जोरावर त्याने हे विजेतेपद मिळवले. 6 लाख रुपयांची बक्षीस रक्कम जिंकली, तर उपविजेता एच गौतम कृष्णाला 5 लाख रुपयांचे बक्षीस मिळाले. यानंतर प्रश्न 2, दुबईमध्ये सुरू झालेल्या 11व्या जागतिक हरित अर्थव्यवस्था शिखर परिषदेची 2025ची थीम काय आहे? तर ती आहे ऑप्शन बी, प्रभावासाठी नवोपक्रम, हिरव्या अर्थव्यवस्थेचे भविष्य गतिमान करणे. या शिखर परिषदेत 30हून अधिक देशांतील 3300हून अधिक सहभागी उपस्थित होते. हे शिखर परिषद शाश्वत विकास, हवामान कृती आणि हरित परिवर्तन यावर लक्ष केंद्रित करते. सहकार्याचे उद्दिष्ट निव्वळ शून्य लक्ष्ये आणि तंत्रज्ञान धोरणे आणि हवामान वित्त यांचे एकत्रीकरण आहे. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने ICC पुरुष T20 फलंदाज क्रमवारीत डेव्हिड मलानच्या मागील विक्रमाला मागे टाकत आत्तापर्यंतचे सर्वोच्च रेटिंग मिळवले? तर ते मिळवले आहे अभिषेक शर्माने. आशिया कपमध्ये श्रीलंकेविरुद्धच्या अर्धशतकानंतर अभिषेक शर्मा 931 गुणांसह ICC रँकिंगमध्ये सर्वाधिक मानांकन मिळवणारा T20 फलंदाज बनला. यानंतर पुढील प्रश्न, भारतीदासन विद्यापीठातील कोणत्या प्रतिष्ठित प्राध्यापकांना पर्यावरण विज्ञानातील योगदानासाठी तामिळनाडू शास्त्रज्ञ पुरस्कार 2022ने सन्मानित करण्यात आले? तर ते करण्यात आलं आहे डॉक्टर आर आर्थर जेम्स. भारतीदासन विद्यापीठातील सागरी विज्ञान विभागाचे प्राध्यापक आणि अध्यक्ष डॉक्टर आर आर्थर जेम्स यांना पर्यावरण विज्ञानातील त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी तामिळनाडू शास्त्रज्ञ पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढील प्रश्न, 2025मध्ये राष्ट्रीय स्वयंसंघाच्या शताब्दी समारंभाचे औचित्य साधून विशेष स्मारक टपाल तिकीट आणि नाणे कोणी जारी केले? तर ते जारी केले नरेंद्र मोदी यांनी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापना झाली 1925, नागपूर, महाराष्ट्र या ठिकाणी. संस्थापक आहेत केशव बळीराम हेडगेवार. लक्ष केंद्रित आहे राष्ट्रीय सेवा, स्वयंसेवा, सांस्कृतिक जतन आणि सामाजिक कल्याण. यानंतर पुढील प्रश्न, फोर्ब्सच्या मते ऑक्टोबर 2025मध्ये 500.1 अब्ज डॉलर्सची निव्वळ संपत्ती गाठणारा इतिहासातील पहिला व्यक्ती कोण बनला?
तर तो बनला आहे एलॉन मस्क. मस्क हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती लॅरी एलिसनपेक्षा 150 अब्ज डॉलर्सनी पुढे आहेत. त्यांच्या संपत्तीतील वाढ टेस्ला, स्पेसएक्स आणि XAIच्या यशाशी जोडले आहे. मस्ककडे टेस्लाचा 12.4% हिस्सा आहे, ज्याचा शेअर 2025मध्ये 14% वाढला आणि त्याच्या संपत्तीत 9.3 अब्ज डॉलरची भर पडली. यानंतर पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025मध्ये केंद्र सरकारने सुरू केलेल्या कोणत्या उपक्रमाचा उद्देश शालेय विद्यार्थ्यांना मॉक ग्रामसभेच्या सत्रांमध्ये सहभागी करून पंचायती राज संस्थांबद्दल शिक्षित करणे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आदर्श युवा ग्रामसभा. या उपक्रमाद्वारे ग्रामीण आणि आदिवासी विद्यार्थ्यांना तळागाळातील लोकशाही आणि स्थानिक प्रशासनाचे प्रशिक्षण दिले जाते. गावातील समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि ठराव मंजूर करण्यासाठी विद्यार्थी बनावट ग्रामसभेत भाग घेतात. यानंतर पुढील प्रश्न, भारतातील अपघाती मृत्यू आणि आत्महत्यांवरील NCRB अहवाल 2023नुसार मागील वर्षाच्या तुलनेत रस्ते अपघातांशी संबंधित मृत्यूंमध्ये किती टक्के वाढ झाली आहे? तर ती झाली आहे 1.6%. या अहवालात रस्ते अपघातांशी संबंधित मृत्यूंमध्ये वाढत्या कलवर प्रकाश टाकण्यात आला, ज्यामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत 1.6% वाढ झाली आहे. 2023मध्ये रस्ते अपघातांमुळे एकूण 1.73 लाख मृत्यू झाले आणि 4.47 लाख जखमी झाले. 82% मृत्यूंसाठी अतिवेग आणि निष्काळजीपणे वाहन चालवणे जबाबदार होते. अशा पद्धतीने एकूण 8 प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क, शाश्वत पर्यटन आणि वारसा संवर्धनातील उत्कृष्ट उपक्रमांसाठी कोणत्या भारतीय राज्याच्या पर्यटन विभागाला प्रतिष्ठित जागतिक पर्यटन पुरस्कार मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. ऑप्शन आहेत केरळ, राजस्थान, आंध्र प्रदेश किंवा गुजरात. तसेच या प्रश्नाचं उत्तर आपण रात्री 10 वाजता जो शॉर्टचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत त्यातून तुम्हाला उत्तर कळेल. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. Thank you.